हरि ॐ तत्सत. पूज्य भक्तराज सर्वशक्तिमान, सर्वत्र व्यापक, कणाकणातून स्व अस्तित्वाची जाणीव करून देणारी भव्य दिव्य शक्ती होय. तेच जगाचे पालनकर्ता व पालनहर्ता असून त्यांच्या इच्छेने जगातील सर्व घडामोडी आकार घेत असतात. ते निर्विकार, निराधार, निरंकार आहे. श्रीमद सद्गुरू bhaktaraj Maharaj ही विभूती आज सहस्रावधी भक्त हृदयात आनंदमयी ज्योतिस्वरूप विराजमान आहे. मी सौ लीनता अनिकेत कुलकर्णी, राहणे नाशिक, आज तुमच्यासोबत मला पूज्य बाबांनी दिलेल्या अनेक अनुभूतींपैकी एक अनुभूती सादर करते. पूज्य बाबांचा प्रेमळ सहवास मला अगदी बालपणापासूनच मिळत आला. माझ्या जीवनातील एक प्रदीर्घ कालखंड श्रीमद सद्गुरू भक्तराज माऊलींच्या भक्तिस्पंदनांनी व स्मृती तरंगांनी भरलेला आहे. आजही माझ्या हृदयच्या गाभाऱ्यात प्रसन्नपणे माझ्यावर आनंदाचे चांदणे उधळणारा निर्मळ भक्तीचा अलांछन पूर्णचंद्र कुणाला म्हणावे असे मला विचाराल तर निसंकोच व निर्विवादपणे माझ्या मुखातून नाव मिळेल श्रीमद सद्गुरू श्री bhaktaraj Maharaj. इथे कोणाशी तुलना नाही, तर ही माझी व्यक्तिगत प्रतीती आहे. प्रसंग असा, डिसेंबर 2020ची घटना आहे. माझ्या 2 वर्षाच्या लहान मुलीला न्यूमोनिया झाला होता. तिला खूप ताप होता म्हणून तिला दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. माझं बाळ ICUमध्ये होतं. आमच्याजवळ कुणीच नव्हतं. आम्ही दोघं निशब्द झालो होतो. बाळाला होणारा त्रास बघून आम्ही व्यथित होत होतो. काहीच करू शकत नव्हतो. रात्री हॉस्पिटलमध्ये फक्त एकालाच थांबू देतात म्हणून माझ्या मिस्टरांनी मला बळजबरी घरी पाठवले. मी आई होते. बाळाशिवाय माझं कशातच चित्त लागत नव्हतं. सारखा मनात बाळ कसं असेल हाच विचार होता. आणि अशा कठीण प्रसंगी केवळ एक आधार, आणि तो आधार म्हणजे भक्तराज माऊली. मी बाबांना कळवळून प्रार्थना करू लागले. आपोआप नामस्मरण सुरू झाले आणि हरिओम तत्सतचा झंकार हृदयातून निनादू लागला. माझा डोळा लागला. पहाटेच्या सुमारास मला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात मी पाहिले की एक काळा रेडा माझ्या बाळावर धावून आला. त्या रेड्याने माझ्या बाळाने घातलेल्या लाल रंगाच्या स्वेटरच्या चिंध्या चिंध्या केल्या.
माझे बाळ संकटात बघून मी पूज्य बाबांचा धावा करू लागले. तो एक हत्ती तेथे आला व त्याने त्या रेड्याला पळवून लावले. मी बाळाकडे पाहिले तर ते सुखरूप होते. या स्वप्नाने मला जाग आली व मी अस्वस्थ झाले. घड्याळात पाहिले तर 3:30 वाजले होते. देवाजवळ गेले. पूज्य बाबांच्या फोटोला नमस्कार केला व दवाखान्यात जायला निघाले. मी माझी स्कूटी काढली. मला भीती वाटत होती. मुळात मी खूप घाबरट आहे. मी मनातल्या मनात म्हणाले, बाबा बसा गाडीवर, आपल्याला दवाखान्यात जायचे आहे. आणि आश्चर्य, माझ्या स्कूटीवर मागे कुणीतरी बसल्याचा मला भास झाला. मी दवाखान्यात पोहोचले. वेटिंग रूममध्ये एका बेंचवर माझे मिस्टर बसले होते. मला पाहून ते घाबरले. म्हणाले, तू एकटी कशी आलीस? मी म्हणाले, अहो बाळ संकटात आहे असे स्वप्न पडले म्हणून आले. तो एक नर्स आमच्याकडे धावत आली आणि म्हणाली, चला लवकर, तुम्हाला डॉक्टरांनी बोलावले आहे. आम्ही धावतच गेलो. डॉक्टर म्हणाले, न्यूमोनिया झाल्यावर बाळाला श्वास घ्यायला त्रास होतो. एक वेळ अशी येते की बाळ श्वास घेणे बंद करते. तसे होऊ नये म्हणून बाळाला व्हेंटिलेटर लावावे लागेल. या फॉर्मवर सह्या करा असे म्हणून त्यांनी आम्हा दोघांच्याही सह्या घेतल्या आणि त्यांची प्रोसेस सुरू झाली. ICUमध्ये बेडवर झोपलेले बाळ, त्याच्या सभोवती डॉक्टर, स्टाफ आणि काचेच्या दरवाजाच्या बाहेर आम्ही दोघं असं दृश्य होतं. आमचा सारखा बाबांचा धावा सुरू होता. तोच डॉक्टर संपूर्ण स्टाफवर चिडत असल्याचे दिसले. एक नर्स बाहेर आली आणि म्हणाली, हॉस्पिटलमध्ये 7च व्हेंटिलेटर आहेत. पैकी 6 व्हेंटिलेटर पेशंटला लावले आहेत. एक शिल्लक आहे, परंतु त्यात बिघाड झाला आहे. माझ्या अश्रूंचा बांध फुटला. मी म्हणाले, बाबा आता मी व्हेंटिलेटर कुठून आणू? तुम्हीच काहीतरी करा. मी बाबांना आर्त साद घातली. त्यांच्यासमोर पदर पसरविला. माझे बाळ मला हवे म्हणून बाबांना आळवू लागली, विनवू लागली. बाबाच ते. त्यांनी दाखवले की ते तिथेच आहेत. घरून निघताना स्कूटीवर मागे कुणीतरी बसल्याचा मला जो भास झाला होता ना, तो भास नव्हताच. तेच आले होते सोबत. हॉस्पिटलच्या वरच्या मजल्यावर मोठ्या लोकांसाठी ICU होतं.
तिथून एक नर्स धावत आली आणि म्हणाली, वरच्या मजल्यावरचे 75 वर्षांचे आजोबा गेले आहे, त्यांचे व्हेंटिलेटर आपण बाळाला लावू शकतो. संपूर्ण स्टाफ धावला. वरच्या मजल्यावरचे व्हेंटिलेटरचे महाकाय मशीन लिफ्टमध्ये खालच्या ICUमध्ये आणण्यात आले. डॉक्टर आले. त्यांनी माझ्या बाळाला व्हेंटिलेटर लावले व 5 दिवसांनंतर माझ्या बाळाला व्हेंटिलेटरवरून काढण्यात आले. एकदा पेशंट व्हेंटिलेटरवर गेला की त्याची शक्यता कमी असते. त्यात माझं बाळ खूप नाजूक होतं, पण माझं बाळ सुखरूप होतं. बाळाला जीवनदान मिळालं होतं आणि जीवनदान देणारे पूज्य बाबाच होते. आम्ही सगळे पूज्य बाबांचे जन्मोजन्मींचे ऋणी आहोत. भावाचा भुकेला, प्रेमाचा तान्हेला हा भक्तराज राणा, भक्तांच्या करुणेने प्रवणारे अंतःकरण घेऊन आलेला भक्तराज, भक्तांना वात्सल्याने जपणारा भक्तराज जर आमच्या पाठीशी सदैव आहे तर मग आपली चिंता व्यर्थच नाही का? हरि ओम तत्सत.